नमस्कार मंडळी, मी पूनम तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. तर लवकरच गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे आणि प्रत्येकाच्याच घरी मस्त असे मोदक बनवले जातील. तुम्हाला उकडीचे मोदक बनवताना काही प्रॉब्लेम येत असेल किंवा तुम्हाला जर उकडीचे मोदक जमत नसतील तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये उकडीच्या मोदकासाठी लागणाऱ्या भरपूर साऱ्या ट्रिक्स आणि टिप्स शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला त्याची नक्कीच मदत होईल. अगदी सोप्या पद्धतीने हे उकडीचे मोदक बनवलेले आहेत, कोणालाही अगदी सहजही जम जमू शकतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहिल्यांदा आपल्याला उकडीच्या मोदकासाठी लागणारं जे सारण आहे ते बनवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे कढईमध्ये आपल्याला एक ते दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तूप छान असं व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर इथे तूप छान असं गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक चमचा खसखस टाकून घ्यायचे, त्याचबरोबर थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तर वापरू शकता, नाहीत वापरले तर काहीच हरकत नाही. तर इथे मी ड्रायफ्रूट्समध्ये थोडेसे काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे. ड्रायफ्रूट छान असे दोन मिनटं मस्त असे भाजून घेतले, बघू शकताय तुम्ही इथे. तर इथे आता जे ह्याच्यामध्ये आपल्याला ओला नारळाचा खीस टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मोठी वाटी ओला नारळाचा खीस घेतलेला आहे अशा पद्धतीने. तर आपल्याला हा छान असा व्यवस्थित दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचा आहे. तर ओला नारळाचा खीस इथे एक वाटी घेतलेला आहे, मोठी एक वाटी घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला सहज एकवीस मोदक होतात. तर आता आपल्याला हा तुपामध्ये छान असा दोन ते तीन मिनटं अगदी स्लो फ्लेमवर तर मस्त भाजून घ्यायचा आहे. सारण छान असं भाजून घेतल्यामुळे काय होतं, ते सारण दोन दिवस दोन ते तीन दिवस आरामात टिकतं. त्याच्यामुळे आपल्याला इथं हे ओल्या नारळाचा किस आहे तो व्यवस्थित छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही छान असं मिक्स करून घेतला आणि मस्त दोन ते तीन मिनटं हा भाजून घ्यायचा आहे. तर इथं छान असे दोन ते तीन मिनटं झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही मस्त असा ओल्या नारळाचा किस भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. तर एका वाटीसाठी मी ते एक वाटी गूळ घेतलेला आहे. एक वाटी ओला नारळाचा खीस होता तर त्याच्यासाठी एक वाटीच गूळ घेतलेला आहे. गूळ इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर थोडा कमी जरी वापरला तर काहीच हरकत नाही. तर इथे मी गूळ टाकून घेतलेला आहे. तर व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ इथे खिसलेला आहे तरी पण त्याच्यात थोडाफार गुठळ्या होतात, त्याच्यामुळे गूळ पूर्णपणे वितळेपर्यंत आपल्याला हे कंटिन्यू असं मिक्स करत राहायचं आहे आणि पूर्णपणे गूळ असा वितळला गेला पाहिजे. तर इथे बघू शकताय मस्त असा गूळ वितळलेला आहे. छान असा ओल्या नारळाच्या चवामध्ये चवमध्ये जो गूळ आहे तो अगदी मस्त मेल्ट झालेला आहे आणि अगदी छान असं आपलं सारण तयार झालेलं आहे. खूप छान असा कलर आलेला आहे. ह्याच्यावरती थोडीशी आपल्याला वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. एक चमचा वेलची पावडर टाकून घेतली, व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मस्त असं आपलं हे सारण तयार झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. तर आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं थंड करून घ्यायचं आहे. तर अगदी मस्तच आपलं हे सारण तयार झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्या मोदकासाठी लागणारी जी उकड आहे ती उकड बनवून घ्यायची आहे.
तर इथे कढईमध्ये आपल्याला एक कप दूध घ्यायचं आहे, त्याचबरोबर त्याच कपाने मोजून एक कप पाणी घ्यायचं आहे. तुम्ही जर इथे वाटीने मोजून घेणार असाल तर एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध असं घ्यायचं आहे. तर हे छान असं आपल्याला एक वाफ काढून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकताय छान अशी याला वाफ आलेली आहे, एक मस्त अशी उकळी फुटलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे, त्याचबरोबर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ अवश्य टाका, कारण मिठामुळे काय होतं मोदकाला छान अशी चव येते. तर व्यवस्थित हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे ना. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तांदळाची पिठी टाकून घ्यायची आहे. तर एक मोठा कप इथे मी तांदळाची पिठी घेतलेली आहे. तर हे व्यवस्थित छान असं आपल्याला कंटिन्यू मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही कोणत्याही सुवासिक तांदळाची पिठी वापरू शकता, बासमती किंवा इंद्रायणी म्हणा, कोणत्याही सुवासिक तांदळाची पिठी वापरल्यामुळे मोदक खायला खूप चवीला लागतात. तर हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घेतलं, बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने पूर्ण आपले व्यवस्थित असं हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला व्यवस्थित छान मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला मस्त अशी याची एक पाच ते दहा मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. ते झाकण ठेवून मस्त अशी दणदणून एक वाफ काढून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही छान अशी एक दहा मिनिटं वाफ काढून घेतली. आता एखाद्या मोठ्या पसरट भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे आणि पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना आपल्याला गरम असतानाच मळून घ्यायचं आहे, पण आपल्याला इथं काय करायचं आहे, हाताने न मळता एखाद्या ग्लासच्या मदतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ गरम असल्यामुळं हाताला चटका बसू शकतो, त्याच्यामुळे आपल्याला ग्लासच्या किंवा एखाद्या पेल्याच्या मदतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. वरतून थोडंसं एक चमचा तूप टाकून घेतलं आणि व्यवस्थित छान असं आपल्याला हे एकदम रगडून रगडून पीठ हे मळून घ्यायचं. जितकं तुम्ही पीठ छान मळून घ्याल ना तितके हे मोदक मस्त असे मऊ लुसलुशीत होतात. त्यामुळे पीठ मळून घेताना कंटाळा करायचा नाही, अगदी मस्त असं मऊ लुसलुशीत असं मस्त पेढ्यासारखं आपल्याला हे पीठ मळू मळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथे व्हिडिओ दाखवलेल्या पद्धतीने तुम्ही पीठ मळून घेऊ शकता. तर अगदी मस्त असं आपलं हे पीठ आता मळून झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही इथं पिठाची कन्सिस्टन्सी अगदी मस्त असं आपलं हे इथं पीठ मळून झालेलं आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं आता आपले पीठ छान मळून झालेलं आहे. असंच आपण आता एक दोन ते तीन मिनिटं पीठ बाजूला ठेवून देणार आहोत आणि त्याच्यानंतर त्याचे मोदक बनवायला घेणार आहोत. तर इथे बघू शकताय तुम्ही मोदक बनवण्यासाठी अशा पद्धतीनं पिठाचा एक मस्त असा गोल गोळा काढून घेतलेला आहे आणि सुक्या तांदळाची पिठी लावून मी हे पीठ छान असं मळून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पीठ थोडंसं हातावरती सुकं पीठ घेऊन अशा पद्धतीने मस्त अशी आपण पुरणपोळीसाठी पारी बनवून घेतो तशी आपल्याला पारी बनवून घ्यायचे आणि मस्त असे आपल्याला हे मोदक बनवून घ्यायचे. तर कळ्या पाडताना आपल्याला अशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओ दाखवलेल्या पद्धतीनुसार कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. इथं मी पारी बनवून घेताना सुक्या पिठाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही इथे तुपाचा सुद्धा हात लावू शकता. तूप लावल्यामुळे पण छान पारी बनवता येते. तर इथं अशा पद्धतीने पारी बनवून घेतली. आवडीप्रमाणे सारण भरून घ्यायचं आहे आणि मस्त असं आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे आणि मस्त मोदक तयार करायचा आहे. मोदक अशा पद्धतीने आपल्याला करून घेताना अगदी हलगत हाताने हे पूर्ण असं मस्त करून घ्यायचं आहे. तर इथं मस्त बघू शकता आपला मोदक तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण सर्व मोदक आता बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे स्टीम करून घ्यायचे आहेत. तर एक दहा मिनिटं आपल्याला मोदक छान असे स्टीम करून घ्यायचे आहेत. तर इथे मी सर्व मोदक ठेवून घेतलेले आहेत. वरतून थोडंसं आपल्याला केशरची काडी लावून घ्यायची आहेत. मस्त केशर लावल्यामुळे काय होतं, मोदकांना छान असा कलरसुद्धा येतो आणि खायलासुद्धा मोदक खूप छान लागतात. त्यामुळे इथे आवर्जून मो केशर लावा मोदकांना, खूप छान दिसतात मोदक आपले. तर इथे बघू शकता तुम्ही सर्व मोदकांना छान असे केशर लावून घेतले. आता आपल्याला झाकण ठेवून छान असे दहा मिनिटे हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत. तर बघू शकताय तुम्ही इथे दहा मिनिटं झालेले आहेत. मस्त असे आपले मोदक तयार झालेले आहेत. बघू शकताय तुम्ही किती सुंदर दिसत आहेत. अगदी मस्त मऊ लुसलुशीत असे आपले हे मोदक दिसत आहेत. तर हे आता आपल्याला काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि मस्त असे आपले इथे हे उकडीचे मोदक तयार आहेत. तर बघू शकताय तुम्ही अगदी म मऊ लुसलुशीत असे आपले हे उकडीचे मोदक बनवून तयार झालेले आहेत. अगदी मस्त दिसायलाच किती सुंदर दिसत आहेत. नक्कीच तुम्ही ह्या पद्धतीने हे मोदक बनवले तर तुमचे मोदक अजिबात चुकणार नाहीत. अगदी परफेक्ट मोदक तयार होतील. जरूर ह्या पद्धतीने बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. धन्यवाद.
पूनम रेसिपीला सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा.